हाय नमस्कार मंडळी, काय चाललंय सगळ्यांचं? राम राम सगळ्यांना,
Good morning.
Good morning. झालं का सगळ्यांचं चहा पाणी नाश्ता वगैरे?
आम्ही आता चहा प्यायलो बघा, थांबवली की गाडीत चहा प्यायला.
हो, चहा प्यायला थांबलो होतो. आता आम्ही कुठं चाललोय सगळी बघा माग कोण कोण आहे ती दाखव का पूजा?
बघा योगेश भाऊ काय करतात,
काय नाही बसलोय.
मूर्ती घेऊन चाललोय कार्यक्रमाला आज.
आम्ही चाललोय कार्यक्रमाला पुणे पद्मावती तळजाई. कार्यक्रमाला कोण कोण आहे माग दाखव का बॅक कॅमेऱ्यानं?
आतंकवादी तिकडं पोर आहे ती, इकडं नाना इथं बसलेला, तिकडं पप्पा इथं, इकडं देवाची मूर्ती, इथं गणू आहे आणि इकडं लखन आहे आणि इथं योगेश भाऊ, इथं गाडीचा ड्रायव्हर.
सीट बेल्ट लावतोय. सीट बेल्ट बांधणं जरुरी आहे.
होय हा
गाडी हल्ले हल्ले आहे का नाही? लावलाय सीट बेल्ट. पहाटे लवकरच हलणार होतो आम्ही बरं का, एक 3-4 वाजता हलायचं होतं. पण असं झालं की आमच्यात रात्री लाईटच नाही. लाईट नसल्यामुळं पाणी नाही, प्यायचं पाणी सुद्धा नव्हतं घरी. प्यायच्या पाण्यापासून आणलं, जारचं पाणी आणलं, उठवलं त्यांना झोपीतनं. आणि मग घरी काय चहा वगैरे सुद्धा केला नव्हता. सगळ्यांनी आपले 2-2 ताब्यानं आंघोळी केल्या.
दोन दोन तांब्याने केलता चहा, आपणच पिलो नाही.
हा, आणि मग होय
पप्पाने केला होता, पिली, ज्याला प्यायचा त्यांनी आणि आपल्या आपल्या कामात आपण म्हणलं.
ओळखलं आणि आलो. आता आला निम्यात आलोय. आता पोहोचले एक 10 वाजेपर्यंत पोहोचतोय तिथं. गेले की कार्यक्रम चालू. तसा कार्यक्रम मार्गाचा निघायला काय 12च्या पुढे निघतो, काय अडचण नाही तशी. 11-12 वाजतात निघायला, काय हरकत नाही. तरी पण आम्ही 10 वाजेपर्यंत पोहोचतोय तिथे. तर मग आजच्या कार्यक्रमाचा व्हिडिओ तुम्हाला आराधीन पूजाताई कसबे या चॅनलवरती बघायला मिळतेल. आराधीन पूजाताई कसबे कार्यक्रम कसा झाला कसा नाही ते तुम्हाला बघायला भेटेल. पूजाचा आज पहिलाच कार्यक्रम आहे पुण्यामध्ये, पहिल्यांदाच चालली पुण्याला, आहे का नाही?
हा बरोबर.
म्हणजे अशी गेलती पण कार्यक्रमासाठी पहिल्यांदाच चालली पूजा.
कुठं
आणि दर्शन बी आलाय सोबत.
दर्शनला आणलंय बघा इथं,
दर्शूल
दर्शनला घेऊन आलोय. आणि दोघ जण घरी असले की भांडणं करते ते, मग आईला ठेवलंय घरी आणि यश हो का खायला लगेचच घेतलं, ही एक दादाला घेतलं आणि एक दर्शनला घेतलं. हाय म्हणतो बा, हाय. त्याला वडापाव खायचं का विचारलं तर नको म्हणला,
दर्शन बोल की काहीतरी बाळा.
लय सुकलाय ते,
त्याला दादा नसल्यावर करमत नाही ना.
काय माहित काय झालंय काय.
ते म्हणतो तसा बाहेर आल्यावर फक्त दादाशिवाय करमत नाही आणि घरी दादाला हाणल्याशिवाय राहत नाही. <laughs> सारखा हाणतोय त्याला, सारखा रपाट लावतो. असं दर्शनचं काम आहे माझं.
हार घेतलाय.
बस.
पण त्याचा वासच कुठं गेला काय कळलं.
येतोय की वास जवळ घेतल्यावर
आता त्याला नाक लावल्यावरच वास येतोय त्याचा. हा.
हा, चला आता आम्ही जातो.
दिसायला फ्रेश आहे नुसता. दिसाय देखणं देखणं काम आहे का नाही असं. बरं चला मग मंडळी, भेटूया आता. व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतीलच कार्यक्रमाचं. चला मग, नमस्ते, बाय.
Bye bye.